Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
सातारा लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या सर्व कार्यक्रमात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाने बहिष्कार टाकलेला आहे. जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड यांनी साताऱ्यात घेतलेल्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. सातारा जिल्ह्यातील महायुतीतील एकत्र आलेले सर्व पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाला विश्वासात घेत नसल्याचा त्यांचा आरोप आहे. महायुतीतील यापुढील काळात सन्मानाने वागणूक न दिल्यास सातारा लोकसभेसाठी वेगळा उमेदवारी अर्ज भरणार असल्याचे देखील जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड यांनी माहिती दिली आहे.
आणि परत आता मेळावे सुरू झालेले आहेत. नुसतं तुम्ही या मेळाव्याला बसा, मग फक्त पाटलाच्या लग्नात आम्ही फक्त लाकडंच फोडायचीत का? हा आमच्यासमोर फार मोठा प्रश्न आहे. आणि आता जर मेळाव्याचे काही पोस्टर पाहिले म्हणजे इतकं घडल्यावर सुद्धा जर तुम्ही परत परत त्याच चुका करणार असाल, पुन्हा पुन्हा आठवले साहेबांचा अवमान करणार असाल, पोस्टरवरून आठवले साहेबांना गायब करणार असाल आणि जर टाकलंच तर प्रोटोकॉलच्या बाहेर जाऊन फोटो टाकणार असाल, केंद्रीय मंत्री आहे, राष्ट्रीय अध्यक्ष आहे, फोटो कुठल्या रँकला आला पाहिजे, त्यांचा फोटो कुठे दिसला पाहिजे आणि कुठं तो लावला गेला पाहिजे, ह्याची जर त्यांच्या मेंदूवर जर अक्कल नसेल तर मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना काय म्हणायचं हा प्रश्न पडलेला आहे. आणि म्हणून आजची बैठक झाली. बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी आपली मनोगत व्यक्त केली, पण एकाही कार्यकर्ता असा म्हणाला नाही की चला आपण महायुतीबरोबर काम करूया. त्यांनी गेल्या 10 वर्षाचा पाढाच वाचलेला आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला मनस्ताप झालेला आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता मनस्तापानं पेटून उठलेला आहे. म्हणून आता प्रत्येकाने एकच सांगितलेलं आहे, सन्मान नसेल, गृहीत धरून काम चालू असेल तर आम्ही ग्रामाला गृहीत धरू नका, आम्ही तुमच्यासोबत यायचं का नाही त्याचा अजून विचार झालेला नाही.
अधिकाऱ्यांनी मागणी केली की हे मान्य मान्य की आम्ही महायुतीचे काम करणार, महाविकास आघाडीला पाठिंबा देणार असं काय?
करणार नाही, नाही नाही, अजून तसं काय नाही. वेळ पडली तर आपण फॉर्म सुद्धा भरणार.
पक्षाकडून अपक्ष?
पक्षाच्या परवानगीनं आता अपक्षच भरणार म्हणावं लागेल ना मला. आम्हाला चिन्ह कुठे आहे? आज जर आम्हाला 2 जागा मिळाल्या असत्या, ते निवडून आले असते, आमचा पक्ष रजिस्ट्रेशन झाला असता, आम्हाला चिन्ह मिळालं असतं. आमचाच पक्षाला उबदारी देऊ द्यायला ह्या पक्ष, तर मग हे मोठं झाड आमच्या बारक्या झाडाला उबदारी देऊ देणार, पालवीत पडू देणार.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.